तर हाय सगळ्यांना. तर गॅदरिंगच्या वेळेस दीदीचा मेकअप आणि हेअरस्टाईल सगळी मीच केली होती आणि साडी तर काय आम्ही बाहेरून भाड्यानेच आणली होती. आता पार्लरला न्यायचं तर तिला 1000-2000 रुपये खर्च सांगितला होता पार्लरवालीनं. तर गेल्या वेळेस गॅदरिंगला मी तिला पार्लरमध्येच नेलं होतं. तर त्या पार्लरवाले इतकं भयंकर मेकअप केला होता की तिला फाउंडेशन वगैरे सगळं तोंडाला फासून ठेवलं होतं आणि खूप म्हणजे खूप, आणि तिच्या चेहऱ्यावरती परत नंतर रिॲक्शन खूप झाले होते. त्यामुळे म्हटलं ह्यावेळेस आता पैसे बी घालवायचे नाहीत, काय नाही. पैसे घालवून ते त्वचा खराब करून घेण्यापेक्षा घरातच आपल्या आपण केलेलं बरं. तर ह्यावेळेस मग मीच दीदीचा मेकअप आणि हेअरस्टाईल घरी केलेली आहे बघा. तर दीदीला तर खूप खूप म्हणजे खूप माझे हेअरस्टाईल आणि मेकअपसुद्धा आवडला आणि साडीसुद्धा मी तिला खूप छान प्रकारे घालून दिली. तर अशा प्रकारे मी तिची हेअरस्टाईल वगैरे केलेली आहे. तर मी हा व्हिडिओ काय मी यूट्यूबवरती अपलोड केला नव्हता, पण दीदी म्हटली, अगं मम्मी माझा मेकअप तू छान केला आहेस, करना करना यूट्यूबवरती हा व्हिडिओ. म्हणून म्हटलं तिच्या आग्रहाखातर मी हा व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करत आहे. तर चला, अशी हेअरस्टाईल मी अशी तिची साधी सिंपल हेअरस्टाईल वगैरे करून घेतली आहे आणि सगळं मी रेडीमेड आणलं होतं सगळं केसाचे आंबाडे वगैरे. तर मी साधे सगळं आता मी ह्याच्या आधी पार्लर वगैरे तर मी कुठंच कोर्स वगैरे काही केलेला नाही आहे. मी माझं माझं स्वतःचंच मोबाईलवरती बघूनच मी हे सगळं शिकलेलं आहे. आणि म्हटलं तर खूप दिवस झालं स्वतःचाही मेकअप, मला मेकअप करायला तर आवडतच नाही आणि माझं स्वतःचं करायला आवडत नाही, दुसऱ्यांचं तर अजिबातच नाही. तर मी कधी असं मेकअप वगैरे कोणाचे हेअरस्टाईल वगैरे केलीच नव्हती. तर पहिल्यांदा मी असं माझ्या दीदीची हेअरस्टाईल आणि मेकअपसुद्धा मी केलेला आहे. आणि सासूबाई पण आमच्या इथं होत्या, त्यामुळे सासूबाईंनी वगैरे मला खूप मदत केली. आमचा दादासुद्धा होता, तर त्यानेसुद्धा मला खूप मदत करू लागला आहे. आणि तर हे बघा, अशी तिची हेअरस्टाईल माझ्याकडून अशी पूर्ण कंप्लीट झाली आहे. आणि साडीसुद्धा अशी होती की ती साडीसुद्धा मला जास्त वगैरे नेसवता नाही आली तिला. आणि ती साडी दुकानातून रेडीमेड अशी भाड्याने मिळते तशी मी साडी आणली होती. आणि दोघी पण आवरत होतो आम्ही, तरी साडी कुठे ना कुठेतरी निष्ठतच होती सतत, सारखी बाजूला निष्ठायची. आणि सासूबाई पण तिला मध्ये मध्ये पिना वगैरे लावत होत्या, मी लावत होते, तरी पण निष्ठच होती. बापरे बाप, काय ह्या साडीचा एक ताप आहे बापरे. म्हणून खूप टेन्शन मला तरी. म्हटलं आता ही पोरगी डान्स करताना तिची साडी निष्ठते का काय असं वाटायला होतं, पण काही नाही, आम्ही दोघींनी मस्त मिळून अशी फिटिंग साडी केली होती. तर अशा प्रकारे तिचा झाला होता मेकअप पूर्ण रेडी. तर बघा दीदीचा लुक कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर बघा हा दीदीचा पूर्ण लुक मी तयार केला आहे. तिचा मेकअप वगैरे हेअरस्टाईल कशी आली, थोडीशी साडी साईडला बाजूला आली आहे, तीसुद्धा मी थोडी फिटिंग करून घेणार आहे. तर जरा जरा असा हा आमचा पार्लरचा लुक आणि दीदीचा मेकअपसुद्धा. तर असं आमच्या दारात एक फुल आलं होतं आणि ती काठी अशी लावून 8-15 दिवस झालं होतं, तर साईडला थोडंसं फुटलं, आता आली तिला लगेच फुल पण आलं होतं. तर बघा ह्या फुलाकडं बघून एकच शिकावं असं वाटतं, कोणी काहीही करो किंवा कोणी साथ असो किंवा नसो, ह्या फुलासारखं एकटंच राहायचं, एकदम मस्त आणि मजेत, हवेप्रमाणे हलत आणि डुलत. तर काय म्हणताय व्हिडिओबद्दल? तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.